नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आपल्या पुढे घेऊन आलो आहे संत्रा पिकातील फळगळ व्यवस्थापन. यासाठी मी आपणास जो प्लॉट आहेत ज्यावर आम्ही पूर्ण तंत्रज्ञान वापरतोय, आपण इथे बघू शकता नाहीच्या बरोबरीने फळगळ दिसतायत. फळाचा कलर अतिशय गर्द हिरवा. हा आज दिनांक 13 जुलै 2024ला वार शनिवारला आंबिया बहार जे संत्र होते त्यावर आपण व्हिडिओ बनवतोय. शेतकरी मायबापांना एक महत्त्वाचं सांगायचं आहे की शेतकऱ्यांच्या ज्या हातून चुका होतात आणि त्यामुळे या आंबिया बहाराचे फळ फार मोठ्या प्रमाणात गळ होतं, कारण सतत ढगाळ वातावरण असल्यामुळे यावर पांढऱ्या माशीचा सोबतच थ्रिप्सचा सोबतच फळमाशीचा अटॅक मोठ्या प्रमाणात येतोय आणि आपण त्याची काळजी व्यवस्थित न घेतल्यास मोठ्या प्रमाणात झाडाची फळगळ आपणास दिसतं. हा जो प्लॉट आहे हा चायनाचा संत्रा चे हे प्लांट्स आहेत आणि याच 12ही महिने फळं लागतात. ह्या संत्र्याची खासियत आहे सीडलेस, अतिशय गोड असा हा संत्रा आहे आणि त्यामुळे याची मागणी बाजारपेठेत फार मोठ्या प्रमाणात आहे. शेतकरी मायबापांना सांगू इच्छितो की आपण आपल्या क्षेत्रामध्ये क्रांती बायोटेक जे लिंबूवर्गीय पिकामध्ये संत्रा, मोसंबी यांचं जे तंत्रज्ञान देतं आहे ते तंत्रज्ञान आपण सगळ्यांनी स्वीकारावं आणि आपल्या क्षेत्रामध्ये याची लागवड वाढवावी. यासाठी लागणारे कलमे क्रांती बायोटेकमध्ये उपलब्ध आहेत. त्वरित शेतकऱ्यांनी याबाबत ऑर्डर्स द्यावा, मागणी करावी. क्रांती बायोटेक कलम उपलब्ध करून लागवड करून त्यांना दर महिन्याला तपासणी करून पूर्ण मार्गदर्शन शेतात येऊन करेल. सोबतच या संत्र्याची बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना उपलब्ध करून देईल. आपल्यापुढे मी समीर कारेकर.
पूर्ण हमीनिशी बोलतो आहेत. नमस्कार. पण शेतकऱ्याला तंत्रज्ञान देत असताना शेतकऱ्यांनी गैरसमज करू नये की क्रांती बायोटेक झाडाला पाणी टाकायला येईल, खतं द्यायला येईल, कचरा काढायला येईल. क्रांती बायोटेक तंत्रज्ञानामध्ये शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करतोय. शेतकऱ्यांकडून त्यांना आपण दर महिन्याला सांगतोय की दादा, आपल्याला या झाडांच्या अवतीभोवतीचा कचरा काढायचा आहे, आपल्याला याला दररोज पाणी द्यायचं आहे, पाण्याची गरज भासल्यास पाहिजे त्या प्रमाणात त्याचं खताचं व्यवस्थापन करायचं आहे. क्रांती बायोटेक स्वतः हे करणार नाही, तुमच्याकडून करून घेतल्या जाईल. नाहीतर काही शेतकरी गैरसमज करतात की क्रांती बायोटेक आमच्या शेतात येऊन काम करेल. आमचं कर्तव्य आहे मार्गदर्शन करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शन क्रांती बायोटेक शेतात येऊन करत असल्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनात फार मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. आपण बघू शकता जवळून, यावर एकही फळमाशीचा अटॅक दिसत नाहीत. गांभीर्याने बघू शकता आपण, मी चांगल्या पद्धतीने आपणास दाखवतोय, यावर एकही फळमाशीचा अटॅक दिसत नाहीत आणि सोबत पांढऱ्या माशीचा सुद्धा यावर अटॅक नाहीत. आपण मागून पानाला दाखवतोय, थ्रिप्स सुद्धा यावर दिसत नाहीत. आपण बघू शकता. आपल्याला जाणवेल की क्रांती बायोटेक हे व्यावसायिक दृष्टिकोनातून विदर्भातील शेतकऱ्यांचं उत्पादनात वाढ व्हावी यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करते, उत्पादन वाढून घेते आणि शेतकऱ्यांना त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देत असल्यामुळे शेतकऱ्यांना बाजारात फिरायची गरज राहत नाहीत. धन्यवाद. आमचं यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आम्ही फेसबुकवर आहोत, सोबतच आम्ही यूट्यूबवर आहोत, इंस्टाग्रामवर पण आम्ही उपलब्ध आहोत. कृपया शेतकऱ्यांनी आम्हाला लाईक करा, फॉलो करा आणि आमचे व्हिडिओ अजून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावे ही महत्त्वाची विनंती. धन्यवाद.